म्हणू नको.
17 घे, 17 उगा 17 घे, 17 घे.
ए नाही, ए नाही, बरोबर नाही, सोड्यासाठी मांडू नको उग.
नाही हे भाऊ 17. नाही नाही, मी तुला दान करू हजार हजार उतरा, तू 500 मला माल काय लहान आहे का माल? 17,000 शिवाय म्हणणार येळकोट येळकोट घे. 19
अहो 19 द्यायचं सांगा हो.
19 मला
15ला द्या, 15ला दातात झालेला आहे ते, झालेला आहे दातात.
चांगलं चांगलं हो, आम्हाला लावून बघल्या
मला काय करायचं
होत नाही.
किती लास्ट मागितलं की 15ला,
तुम्ही मागा, तुम्ही मागा. ते तर केव्हाही मागल्या 15
15ला मागितले. हा बोला.
मग
हिशोबात मागलं तर मी चांगला चांगलं 19 त्याला चांगलं नाही का जगांच्या भावाला?
25
16,000 घ्या, सोडा.
नाही 18
हा, नाही नाही.
मला
कामाला काय करताय परत काय नको कामाला. करा हे 16ला बराबर आहे, बराबर आहे मामा.
नाही नाही 18 18 18 दे, 18 18 दे.
18 नाही, 18 नाही, बराबर आहे. धरा बरा
नाही भाऊ, गाडो काय लहान आहे का गाडो?
दातात झालेला या
काय तुला गाडो लाभू दे, काम केल्यापासून नाव घेशील, घेऊन जा तसंच, गाड पैसे नको.
जरा दर बराबर आहे. तसं नको, तसं नको, तसं काय करायचं आहे मला?
जगाचा बाप आला त्याला ओळखीचं घेऊन जा तसं.
नाही नाही, बराबर आहे. धर 18 नाही देत,
18 दे. आणि किती सांग बरं, खंडोबाच पालखी निघाली सांग.
बरोबर. तर 16,500 घ्या. आता नाही म्हणू नको.
17 घे, 17 उगा 17 घे, 17 घे.
ए नाही, ए नाही, बराबर नाही, सोड्यासाठी मांडू नको उग.
नाही हे भाऊ नाही नाही, मी तुला दान करू हजार हजार उतरा, तू 500 मला माल काय लहान आहे का माल?
ए दातात झालेलं आहे सगळं, मग बराबर मागितलंय ते.
लय झाले नाही, कामाला चांगला आहे भाऊ.
500साठी यावर तोडू नको उग.
नाही नाही, मी कोण ना आलो, मी तुमच्याबरोबर व्यवहार करा म्हणून खपखप मध्ये आलो. मी आलो तिथं सांगोल्याला आलो, याला मंगळवेड्याला आलो. गाडो गाडो आहे, सोडून दाखवाय तुला. गाडो काय लहान आहे का गाडो?
वाटा झाला.
तसलं गाडो भेटते का तुला? आता जगंत बाबा आला, तुम्ही आल्या म्हणून फिक्स सांग ना म्हणून.
16,500 बराबर आहे,
नाही 17 17 17
बरोबर आहे हो ना, बरोबर आहे घ्या.
घ्या, बराबर आहे. चला
म्हटलं घे ना घे 17.
बरोबर आहे घ्या.
तुला पारखी निघाली खंडोबा, तुला फोटो बोलला मी आतापर्यंत गाडो तुझ्या ओळखीवर गेलो गाडो जगाच्या बाबाच्या. तू नाव घ्याव किती बी इटा भर तू, काय माझं खात्रीचं नाही.
ओळखीवरच घेतलं की
तू पैशाला कमी देशील पण गाडो खात्रीचं भेटणार.
ना लयच झाले म्हणून वाटायला लागले रे. किती आहे?
पहिल्या कोऱ्यात आहे, पहिल्या कोऱ्यात आहे रे.
हा पहिलं परत आहे.
अरे बायला नाव हा?
जाऊ दे, घे बाबा.
17,000. शिवाय म्हणणार येळकोट येळकोट घे. काय नाव आहे तुमचं?
पिंटू माने.
कुठून आलात तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूर. माळेगाव यात्रेमध्ये दरवर्षी येतात?
दरवर्षी येते.
कशी भरली यावेळेस यंदाची यात्रा आहे, कशी भरलेली?
जोरात भरली.
जोरात म्हणजे फुल्ल गाढव आले.
फुल गाढवाले. गाढवांचा बाजार चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे.
गेल्या वर्षापेक्षा या वर्षी म्हणजे रेट कसे जास्त आहे की कमी आहे?
जास्त रेट जरा वाढलेत ह्या वर्षी.
वाढले.
वाढले.
तुमचा हा व्यवसाय आहे का गाढवांचा, म्हणजे घेऊन देवण करता, खरेदी विक्री?
नाही नाही, व्यवसाय आमचा धंदा इट भट्टीचा.
वीटपट्टीचा धंदा आहे तुम्हाला पंढरपूरला, त्यासाठी तुम्हाला गाढव लागतात.
वाळू वाळू
हो.
सध्या किती गाढव आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे सध्या 10-12 आहेत.
10-12 आहेत. ते विकायला इथं आणलं का नाही आणलेलं?
नाही नाही नाही.
नाही.
आता इथून माळेगावातून घेऊन जाणार?
हा, घेऊन जाणार.
काय घेतल्यात तुम्ही गाढव?
घेतलेत की 6-7 घेतलेत.
घेतल्यात. म्हणजे अंदाजे किती किंमत आहे एका गाढवाची आता सध्या मार्केटमध्ये?
अंदाजा बघा 30च्या पुढं.
30च्या पुढे. आताच तुम्ही एक घेतला गाढव इथं, काय किती म्हणू लागलं ते?
25,000 रुपये.
25,000 घेतला आता.
घेतला तुम्ही.
मग दातात जरा झालेला आहे, म्हणजे म्हातारा आहे जरा.
अच्छा. म्हणजे आता कसं आहे माहिती का, आता अत्याधुनिक झालेलं आहे, टिप्पर, मशीन, ट्रॅक्टर वगैरे निघाले, गाढवांचं थोडं महत्व कमी झालं का कामासाठी?
नाही नाही, वाढलंय उलट.
वाढलंय.
हा, हे गल्ली बोळात वाहन जात नाही ना, त्याच्यामुळे हे वाढले.
कशामुळे बरं? हा.
हे जाते बरोबर आतमध्ये मटेरियल घेऊन.
गली बुवाचं बरोबर नाही. वाळू म्हणा, इटी म्हणा, खडी म्हणा, घर म्हणा, असं येते. सिमेंट होते.
आता किती दिवस राहणार तुम्ही इथे माळेगाव यात्रेमध्ये?
3 दिवस.
3 दिवस आम्ही 3 दिवस.
3 दिवस. आता कसं आहे बघ, इथं मुक्कामाची सोय तुम्ही काय तर रावटी पाल काढली,
मुक्काम सोन आहे आपले शाला आहे, चटई आणली उघडं असं असं उघडं
नाही, असंच उघड्यावर.
उघड्यावर झोपून जायचं, जेवायचं हॉटेलमध्ये.
उघड्या रुपये हॉटेल म्हणजे आवाज हा पोळी भाजी वडापाव वडापाव.
आता तुम्ही पंढरपूरमध्ये आलात, विठ्ठलाच्या भूमीमधून पंढरपुरामध्ये खूप मोठी यात्रा भरते, तर ती यात्रेमध्ये आणि या यात्रेमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
त्या फरक मध्ये काय, तिथं लोकसंख्या जास्त आहे, इथं मग गाढवांची संख्या जास्त आहे, एवढाच फरक.
माळेगाव यात्रे म्हणजे म्हणजे शक्ती, भक्ती, विक्री, खरेदी विक्री सगळेच लोक येत येतात. तुमचं नाव काय?
सचिन माने.
सचिन माने. हे कोण आहेत तुमचे?
आमच्या इथे घरा शेजारचे.
शेजारचे.
पावकी पाहुणा.
म्हणजे हा जे व्यवसाय आहे म्हणजे तुमच्या पूर्वजांचा आहे का?
हा, पूर्वजांचा, पूर्वजांचा.
हा आमचा ओरिजिनल.
अच्छा. मग जातीने म्हणजे तुम्ही काय कुमार का?
नाही नाही, काय कडे.
काय करायचं जात नाही.
कैकाडी.
काय
अच्छा. गाढव पाळणारी जे म्हणजे जात असतात, पोटजात, किती जाती असतात बरं गाढव पाळणारी?
3 जाती असतील.
त्यांची जाते तसं.
अच्छा, कोणते कोणते हो?
अरे किती दिलाय मला?
किती आहे?
कोणते कोणते जाती असतात?
काय करे वडार बेलदार
हजार आहेत का? हजार आहेत द्यायचे.
हजार नाहीत लागायची.
आणि आमच्या भागामध्ये कुंभार म्हणून असते.
नाही,
कुंभार म्हणा चार
काय वाटतं तुम्हाला माळेगाव यात्रेमध्ये हे गाढवांचा जो बाजार आहे त्याच्यामध्ये काही बदल व्हावं का? तुम्ही जसं आता फार दुरून आलात, तुमच्यासाठी काही सोयी सुविधा राहावं का, असं काही तुमच्या मागणी आहेत का? काय?
आहे.
हा.
गाढवाची पाण्याची व्यवस्था नाही.
गाडी पण नाही.
आणि वैरण काडी हीच, दुसरं काय?
वैर काडी.
कोणत्या प्रकारचा टॅक्स घेतला जातो का तुमच्याकडून इथं? म्हणजे काही
नाही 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 नाही
टॅक्स काय नाही.
नाही?
नाही.
खरेदी विक्रीचा दाखलाचं कसं असतंय? तर तुम्ही तो खरेदी केल्या
पावती असतात घ्यायच्या.
पावते.
तर कोणते तो पावती ती?
ते इथले नगर.
ग्रामपंचायत तिथं जाऊन तुम्ही नोंदणी करून घेता.
हा. हा.
गाढवामध्ये किती जाती असतात बरं?
तीन जाती असतात.
तीन जाती असतात. कोणते कोणते?
लसणी, काटवाडी आणि आपले हे देशीमधले.
सगळ्यात चांगली कोणती जातीची डिमांड असते मार्केटमध्ये?
काटवाडीला.
काठवाडीला का? म्हणजे चांगलं म्हणजे हे असतं का ते तंदुरुस्त मोठं,
मोठा असतो.
मोठा लांब असतं गाडा लांब.
हा, मोठा असतो. बघा, ही पांढरी आहेत का नाही?
माल जास्त घेऊन जातो असं.
हा, माल जास्त घेऊन जातो, मोठा असतो, आहेत नाही.
आता जर तुम्ही घेतल्या ते दात बघू लागले, ते कोणती जातीचं आहे?
ते काटवाडी जाते.
काठवाडी जाती. ठीक आहे.